श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Journy With Shital Gunjal. सगळ्यांना शुभ सकाळ. आज लग्नाला पण जायचं आहे आणि म्हटलं भाकरीपुरतं का होईना पण काम करावा. आता ही मोहरीचे झाडं जास्त दिवस झाले तर आणून ठेवले होते, त्याच्यामुळे म्हटलं मोहरी करावा. आणि माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. शेवटच्या व्हिडिओमध्ये आजीबाईचा बटवा अशा एक टीप दिलेली आहे, घरगुतीच टीप आहे, तुम्ही नक्की पहा, घरगुती कामं येईल. आणि आज लहान बहिणीचं लग्न होतं आणि मोठी बहीण मंगलाष्टका म्हणणार होते. एक एवढ्या सरळ सोप्या भाषेमध्ये बहीण भावाचं आईवडिलांचं नातं समजून सांगितलंय.
अनुली परी अंगणी माया पित्याची ती माया कशी दाटली नयनी, छोट्या भावासाठी कंठ तिचा आला हो दाटून. टाका अक्षदा प्रेमान शुभ मंगल सावधान. माय तुळशीला पाणी घाली अश्रू भरला नयनी, आठवीत बालपण माया पाझरली तिची डोळे पुसती पदरान. टाका अक्षदा प्रेमान शुभ मंगल सावधान. आज मंगल या दिनी डोई अक्षदा पडती, बंधू वहिनीची माया तीच होरडविती, सुखी ठेव वधूवर खंडेरायाशी मागन, सुखी ठेव वधूवर शिवरायाशी मागन. टाका अक्षदा प्रेमान शुभ मंगल सावधान.
गुरुजपदांबुजधरा चेते स्मरा कुलदैवतां वधूवरा सूर्यासरा मंगलं शुभ लक्ष्मीपते देवन सावधान.
ही बहीण आपल्या बहिणीकरता मंगलाष्टका म्हणली होती, ती तर रडलीच मंगलाष्टका म्हणताना, पण अख्ख्या मांडवातल्या ज्या बायका माणसं होते ते सगळे रडले होते. ह्या मंगलाष्टकावरून एवढंच कळतं की आईबापाने आपली लहानची मोठी मुलगी करायची, शिक्षण करायचं हवं नाही ते पण पाहायचं आणि एका ठराविक वयात आली की लगेच तिचं लग्न करून द्यायचं. आता एक असं आहे की मुलगी शिकवली की मग नवरदेव पण चांगला शिकलेला नोकरीदार भेटतो, पण शेतकरी जे आहेत त्यांना अडीअडचणीत येतात आहेत. शेतकरी मुलं पण भरपूर शिकलेले आहेत, पण शेती करतात आहेत, त्याच्यामुळे मग त्यांना मुली काही भेटत नाहीत लवकर. शेतकरीचं असं आहे की तो मनाचा मालक आहे, मनाचा राजा आहे, पण तरी त्याला काही मुली लवकर सहजासहजी भेटत नाही आहे.
नोकरदाराला रोज कामाला जाणं आहे, तो परस्वाधीन आहे, दुसऱ्याच्याच हाताखाली काम करणं आहे. तसं शेतकरी मनाचा राजा आहे, केलं तर केलं, नाही नाही केलं, आजचं काम उद्या पण होऊ शकतं. पण नोकरदाराला तसं नाही आहे, त्याला रोज कामावर जाणं भागच पडतं.
त्याला ज्याचं त्याचं क्षेत्र प्रिय आहे. नवरीच्या आईबापाला पण असं वाटतं आपल्या मुलीचं चांगलं व्हावं, त्याच्यामुळे ते पण प्रयत्न करतातच आहेत. आज एक टीप आहे तुम्हाला. आज भात बनवला होता मी, शक्यतो कुकरमध्येच बनवते, पण कुकरमध्ये पण जास्त करून म्हणतात चांगला नाही आहे भात बनवलेला, त्यामुळे टोपात केला होता, पण तो पण इकडं तिकडं करण्याच्या नादात लागला. आज भाताचा आता हे करपलेला वास येणार आहे, त्याच्यामुळे एका कांद्याचे 2-3 भाग करायचे आणि हे कांदे भातामध्ये खोलपर्यंत का होईना टाकायचे आहेत, जेणेकरून मग जो करपलेला वास आहे हा कांदा शोषून घेईल आणि भाताचा वास येणार नाही आहे. एकदा ही टीप नक्की पहा, करून बघा. आणि याच्यावर झाकण ठेवून द्यायचं, भाताचा अजिबात वास नाही येणार. माझे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरता, माझी जर्नी पाहण्याकरता माझ्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.